थंबनेलवरचा टेक्स्ट तुम्हीच वाचलाच असेल, तो म्हणजे शेतकऱ्यांनी काय म्हणून मतदान करावं? हा आजच्या जगातला सर्वात महत्त्वाचा आणि मोठा प्रश्न उभा राहिलेला आहे. तो म्हणजे शेतकऱ्यांनी इथल्या या भ्रष्ट नेत्यांना काय म्हणून मतदान करावं? म्हणजे यांनी कोणते असे शेतकऱ्याचे प्रश्न मिटवलेत की ज्यांनी शेतकऱ्यांनी त्यांना मतदान केलं पाहिजे? खरं तर शेतकऱ्यांनी मतदान करावं ते म्हणजे नोटालाच, कारण असा कोणता पक्ष नाही की जो शेतकऱ्याची मन जिंकून शेतकऱ्याचा विकास करू शकतो. कारण आजच्या या जगामध्ये सगळ्यात जास्त म्हणजे भ्रष्टाचार वाढत चाललाय आणि त्यामध्ये आमचा शेतकरी रगडत चाललाय. म्हणजे येणाऱ्या काळात आम्हाला हे समजत नाही की आम्हाला नोटांची गरज आहे की शेतकऱ्याची गरज आहे. साहेब, तुमच्याकडे कितीही अफाट पैसा असला, धनसंपत्ती असली, नोटा असल्या तरी त्या तुम्ही दळून खाणार नाही, तर तुम्हाला शेतकऱ्याचंच धान्य खावं लागेल. तुम्ही मोठमोठ्या कंपन्या, इमारती, तुमची टेक्नॉलॉजी जरी आणली ना तरी आमच्या शेतकऱ्यासारखं पीक तुमची टेक्नॉलॉजी कधीच उभा करू शकत नाही. मला माहिती आहे या जगामध्ये टेक्नॉलॉजी उभारली पाहिजे, तंत्रज्ञानाचं युग आहे, तंत्रज्ञान सुद्धा आलं पाहिजे, परंतु त्यासोबत शेतकरी सुद्धा जगला पाहिजे. आज जर शेतकऱ्यांनी खरंच मनापासून जर विचार केला तर इथल्या नेत्यांना काय म्हणून मतदान करावं हा कधी तुमच्या मनामध्ये प्रश्न पडलाच असेल, पण या प्रश्नावर आम्ही कधी एकमेकांची मतं सुद्धा देत नाही. खरंच नेमकं काय आहे हे भानगड तरी काय आहे की शेतकऱ्यांनी काय म्हणून मतदान करावं? आज आमचे नेते येतात, गली बोळात शिरतात आणि म्हणतात की आम्हाला मतदान करा, आम्हाला मतदान करा. त्यापैकी एखाद्या आमच्या शेतकरी बांधवांनी आज आवाज उठवला पाहिजे की आम्ही तुम्हाला काय म्हणून मतदान करावं. हा सगळ्यात गंभीर आणि मोठा प्रश्न उभा राहिलेला आहे. म्हणून शेतकऱ्यांनो, तुम्हाला जर तुमचे स्वतःचे प्रश्न सोडवायचे असतील, जर तुम्हाला स्वतः पीक घ्यायचं असेल किंवा तुम्हाला एक शेतकरी संघटना उभारायची असेल, काहीतरी शेतकऱ्याचं राज्य आणायचं असेल, ज्या प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांनी 350 वर्षापूर्वी शेतकऱ्याला प्राधान्य दिलं होतं, माँसाहेब जिजाऊंनी सुद्धा सोन्याचा नांगर फिरवून त्या जमिनीमध्ये ती जमीन एकदम कोमल आणि सुयोग्य केली होती, ती कशासाठी? पेरणीसाठी. त्याच प्रकारे शेतकऱ्याचं राज्य जर आम्हाला आणायचं असेल तर आम्ही त्यासाठी सुरुवातीला प्रश्न उठवला पाहिजे, साहेब आम्ही काय म्हणून मतदान करावं? म्हणून मित्रांनो, येणाऱ्या काळात आम्हाला शेतकऱ्यासाठी जिंकायचं असेल, राज्य आणायचं असेल तर फक्त शेतकऱ्यांनी इथल्या भ्रष्ट नेत्यांना एकच प्रश्न विचारावा, साहेब आम्ही तुम्हाला काय म्हणून मतदान करावं? धन्यवाद.